ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. महिला दिनानिमित्त कंधार येथील कार्यालयात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच महिलांचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
यावेळी माझ्यासह माननीय आमदार अविनाश घाटे, माननीय आमदार मोहन अण्णा हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष जीवनराव घोगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष मनोहर पाटील भोसीकर, माजी नगरसेवक आसिफ शेख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख, खरेदी विक्री संघाचे सभापती किशनराव डफडे, जयमंगलताई औरादकर, कंधार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस अनुसयाताई केंद्रे, निलेश गौर, लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बालाजी पाटील मारतळेकर, मधुकर पाटील डांगे, राजकुमार केकाटे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आणि शहरापासून आपला जो सध्या 82कडे जरी असला तर दुर्लक्षित असलेला आपला लोहा रोड, कारण हॅब्रिड अॅन्युटीवर जो रस्ता झाला तो घोडज फाट्यावरून पलीकडे गेला आणि मध्ये येणारा रस्ता खराब आहे. ही प्रामुख्यानं दोन तीन रस्ते जोडण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ती दुहेरीकरण असेल. नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनराव हंबर्डे साहेब, आपले नांदेड शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे, आपले माजी सभापती बालाजीराव पाटील मारतळेकर, तालुक्याचे अध्यक्ष आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते मनोहर पाटील भोसीकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष किशनरावजी डफडे, डॉक्टर पवार साहेब यांची कालच महिला दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या सरचिटणीसपदी निवड झाली. त्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे. आता ज्यांनी इतकं सविस्तर मार्गदर्शन केलं ते माझ्या भगिनी ॲडव्होकेट औरादकर मॅडम, मंजेताई, गीतेताई, ढोबणेताई, आमच्या कदमताई, कोकाटेताई यांचा सत्कार झाला. त्यांच्या फुलवडच्या सरपंच मंगळाळेताई असतील, पोलीस पाटीलताई असतील, शहीद जवानांच्या आमच्या पत्नी अंबुजेताई, उपस्थित सर्व भगिनी, सर्व बंधू आणि मित्र, पत्रकार मित्र, आम्ही सकाळी मोंडेवाडीला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो आणि घाई गर्दीमध्ये हा कार्यक्रम संपला. काल आपला कार्यक्रम झाला तेव्हा आता मला खात्री पटायला लागली. म्हणजे IAS झालेली महिला भगिनी ती सुद्धा म्हणते की मला चीफ सेक्रेटरीची संधी मिळाली तरी होऊ देत नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुजाता सोनी यांना महाराष्ट्राची मुख्य सचिव आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कारभार त्या तिथं बघताय. तेव्हा आपल्याकडे सुद्धा कर्तृत्ववान महिला आहे, फक्त आपण बाहेर पडत नाही. तेवढंच आता हिमतीनं बाहेर पडलं पाहिजे, आपण बाहेर पडावं. आम्ही सगळेजण एक भाऊ म्हणून आपण जेव्हा हाक मारा तेव्हा आपण दारामध्ये उभे आहोत, एवढे या निमित्तानं सांगतो. सगळ्या महिला भगिनींना तुमच्या मार्फत सगळ्यांना आणि माझे वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या मार्फत सगळ्या भगिनींना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
तुमची आहोत ती तुम्ही लक्षात ठेवा. त्या महिलांनी का बस आम्ही आमच्या सरांकडे टाकून मी माझे भाषण संपवते. जय.
लफडेने पुन्हा विचारू नये म्हणून तुला त्याच्यामध्ये 33% महिला भगिनीसाठी रिझर्वेशन राहणार. आता तुमच्यातून कोणी आमदार होऊ शकते, तुमच्यातून कोणी खासदार होऊ शकते आणि 33 टक्क्यात.
Maharashtra Police News 24 साठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.